JUNNAR तालुक्यातील चाकळवाडी टोल प्रकरणी मारहाण करण्यात आलेल्या या 4 पोलिसांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. JUNNAR तालुक्यातील चाकळवाडी येथील एका टोल कर्मचाऱ्यामध्ये 4 दिवसांपूर्वी अँटी करप्शनच्या पोलिसांकडून मारहाण करण्यात आली होती. फक्त पोलिसांना I card विचारलं या कारणासाठी ही मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणी आता आळेफाटा पोलीस स्टेशनला या 4 पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच मारहाण झालेल्या टोल कर्मचाऱ्यावरती पोलिसांनी विनयभंग मारहाण, शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर JUNNAR तालुक्यातील चाकळवाडी टोल प्रकरणी आता 4 पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला आहे. POLICE हे खाजगी गाडीतून प्रवास करत होते म्हणून I card विचारल्याबाबत या क्षुल्लक कारणावरून तेथील टोल कर्मचाऱ्यास या पोलिसांनी मारहाण केली होती आणि त्यामुळे आता या चारही पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी HEMANT CHAUPUDE. तर हेमंत, काय सांगाल, 4 दिवसांपूर्वी या टोल कर्मचाऱ्यास पोलिसांनी एका क्षुल्लक कारणावरून जबर मारहाण केली होती आणि त्या पोलिसांवर आता अखेर गुन्हे दाखल झालेले आहेत, अधिक माहिती काय द्याल?
की व्हिज्युअल मध्ये सुद्धा पाहू शकता की कशा प्रकारे या टोल कर्मचाऱ्याला अँटी करप्शनच्या पोलिसांनी जबर मारहाण केलेली आहे. खरं तर राज्यात अनिल कोथळे हत्या प्रकरण ताजा असताना या ठिकाणी सुद्धा पोलिसांची मुजोरी पाहायला मिळाली होती. या घटनेनंतर राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा आज JUNNAR तालुक्यात एक 4 दिवसापूर्वी जे प्रकरण घडलं होतं त्यामध्ये सुद्धा आपल्याला पोलिसांची मुजोरी पाहायला मिळालेली आहे. अँटी करप्शनचे पोलीस हे JUNNAR तालुक्यातील एका ठिकाणी एक धाड टाकण्यासाठी गेले होते. त्यांना टीप मिळाली होती की या ठिकाणी कुठेतरी असं होणार आहे की अनलिगल रिश्वत घेतली जाणार आहे. अशी टीप मिळाल्यानंतर JUNNAR मध्ये ते पोलीस येत होते अँटी करप्शन ते पुण्यावरून नाशिकला येत असताना या ठिकाणी तो काय Chalkwadi या ठिकाणी NHIचा नवीन नॅशनल हायवे ऑथॉरिटीचा जो टोल झालेला आहे या ठिकाणी या टोल कर्मचाऱ्यांनी या पोलिसांना अडवलं. त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं होतं की कर्मचाऱ्यांना हा टोल हा केंद्राच्या अंतर्गत येतो, या ठिकाणी तुम्हाला I card दाखवणे हे बंधनकारक असणार आहे. परंतु या कर्मचाऱ्यांनी त्यावेळेस त्यांना I card दाखवण्याच्या ऐवजी या पोलिसांमध्ये आणि या कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. ही बाचाबाची इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या टोल कर्मचाऱ्याला बेदम प्रकारे मारहाण केली. आपण व्हिज्युअल मध्ये सुद्धा पाहू शकता कशा प्रकारे बेदम मारहाण केलेली आहे. यानंतर या टोल कर्मचाऱ्याचं नाक फ्रॅक्चर झालेले, या टोल कर्मचाऱ्याच्या नाकाला गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याच्यावर आता एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. सध्या राज्यात अशा अनेक घटना आहेत ज्या ठिकाणी पोलिसांची मुजोरी पाहायला मिळाली आहे. त्यामुळे या घटनेनंतर कुठेतरी एक राज्यात खळबळ उडालेली आहे. आणि यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये या 4 पोलिसांवरती IPC कलम प्रमाणे 325, 323, 504, 34 प्रमाणे पोलिसांवरती मारहाणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर या कर्मचाऱ्याला खरे तरी मारहाण झालेली आहे त्या कर्मचाऱ्यावरती सुद्धा आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर परस्पर विरोधी तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर या कर्मचाऱ्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. IPC 353, 354, 509, 323, 504, 506, 427 आणि 34 प्रमाणे या कर्मचाऱ्याला सुद्धा विनयभंग, मारहाण आणि शासकीय कामात अडथळा असा गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर या कर्मचाऱ्याची आता प्रकृती सर्वत्र विचार करता त्याच्यावरती नाकाला इजा झाल्यामुळे त्याच्यावरती उपचार सुरू आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यावरती सुद्धा एवढे कलम लावून गुन्हा दाखल करणे हे योग्य आहे का याचा सुद्धा आता खरं तर विचार करणे गरजेचं आहे.
धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या माहितीबाबत. तर आता राज्यात सांगलीचा अनिकेत कोथळे हे प्रकरण ताजं असतानाच आता JUNNAR तालुक्यातील चाकळवाडी टोल प्रकरणी झालेल्या मारहाणीमध्ये 4 पोलिसांवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचसोबत त्या टोल कर्मचाऱ्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र आता त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करणं हे योग्य आहे की अयोग्य, आता हे